शिरोळ ते पंढरपूर चैत्र वारी पायी दिंडीचं उत्साहात प्रस्थान. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामाचा अखंड जयघोष. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलचा अखंड जयघोष करीत टाळ मृदुंगाच्या गजरात शिरोळ नगरीतून चैत्रवारीसाठी तीर्थक्षेत्र पंढरपूरला वारकऱ्यांच्या पायी दिंडीचं प्रस्थान झालं. यावेळी शिरोळकरांनी दिंडी मार्गावर सडा रांगोळी घालून व फुलांचा वर्षाव करून स्वागत केलं. पंढरपूर येथील चैत्रवारीच्या निमित्तानं गेल्या 10 वर्षापासून शिरोळ येथील गुरुप्रसाद इंडस्ट्रीजचे प्रमुख व उद्योगपती हरिभक्तपरायण हनुमंत उर्फ दादासाहेब इंगळे व इंगळे कुटुंबियांनी स्वखर्चातून वारकऱ्यांच्या पायी दिंडीचं आयोजन करण्याची परंपरा सुरू केली आहे. यावर्षी सुद्धा या दिंडीतून शिरोळ परिसरातील 250 वारकरी सहभागी झालेत. शुक्रवारी सकाळी 9 वाजता दादासाहेब इंगळे यांच्या निवासस्थानी न्यायशास्त्री राजाराम महाराज यांच्या व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वीणा पूजन, पालखी पूजन व आरती होऊन या दिंडीचं उत्साही व भक्तिमय वातावरणात प्रस्थान झालं. यावेळी येथील श्री हनुमान मंदिर, गावडे गल्ली, श्री ब्रह्म मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री लक्ष्मी मंदिर, चौकातील हनुमान मंदिर, श्रीराम मंदिर, श्री विठ्ठल मंदिर येथे आरती होऊन ही पायी दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. पायी दिंडी प्रस्थान समयी शहरातील नागरिकांनी रस्त्यावर सडा मारून रांगोळी काढून पुष्पवृष्टी करत वारकऱ्यांचं स्वागत केलं. मनोभावे पालखीचं पूजन करून या दिंडीला शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगरसेवक पंडित काळे, बाळासाहेब कोळी यांच्यासह परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक यांनी पायी दिंडीला शुभेच्छा दिल्या. या पायी दिंडी सोहळ्याचे उद्योगपती हरिभक्तपरायण हनुमंत उर्फ दादासाहेब इंगळे, सुनील इंगळे, अनिल इंगळे, गुरुप्रसाद इंगळे, दिगंबर इंगळे व इंगळे परिवारातील सदस्यांनी उत्कृष्ट व नेटकं नियोजन केलंय. तर किरण माने, सर्जेराव माने, विलासराव गावडे, शंकर गावडे, भरत रोडे, तानाजी माने, संग्राम माने, उदय जगदाळे, बाळासाहेब जगदाळे यांचे वारकरी दिंडी सोहळ्यास विशेष सहकार्य लाभत आहे. अखंड हरिनामाचा जयघोष करीत भक्तिमय वातावरण, उत्साही वातावरणात वारकऱ्यांची दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान.